हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे हा शुक्रवारचा. तर शुक्र the the रोज रोज म्हणजे गुरुवारी पण उपवास असतो, शुक्रवारी पण. तर दोन्ही दिवस खिचडी खायचा खूप कंटाळा येतो किंवा पित्तही होतात खिचडी खाल्ल्यामुळं दोन्ही टाईम, म्हणजे दोन दिवस लागोपाठ. तर मी म्हणले आता चला, काल खिचडी केली होती गुरुवारी, आज शुक्रवार आहे, तर आज त्यांना मी French fry finger chips sorry finger chips बनवून दिले होते साध्या सोप्या पद्धतीने. आता यात उपवासाचं तर काय आपल्याला टाकता येत नाही, तर मग फक्त मी याचे ना कट करून घेतले, पाण्यामध्ये मस्त असे धुवून घेतले आणि पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, बटाटे होते तेवढ्या अंदाजाने, आणि छान असे हे ना एक उकळी काढून घेतली. तर माझ्याकडनं थोडेसे जास्त शिजल्या गेले, कारण की मी बाहेरच्या रूममध्ये जाऊन बसले, थोडेसे ते जास्त शिजल्या गेले, तर ठीक होते, एवढे पण नाही, पण ठीक झाले. तर तुम्ही थोडी काळजी घ्या की एक एक ते दोन उकळी आली का काढून घ्या. तर माझ्याकडे थोडीशी जास्त उकळी, दोन तीन उकळी येऊन गेल्या, त्याच्यामुळं थोडंसं ते जास्त शिजल्या गेले, तर ठीक होतं, तरी पण एवढं काय खराब झालं नाही. तर तुम्ही काळजी घ्या. आणि इथे बघू शकता मीठ अंदाजाने घातलेलं आहे आणि शिजून घेतलं. शिजून म्हणजे उकळीच काढून घ्यायची, माझ्याकडनं थोडं सांगितलं मी, थोडंसं जास्त शिजल्या गेलेलं आहे. आणि नंतर चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आपल्याला, ते पाणी काढून घ्यायचं आणि थंड पाणी पण थोडंसं घालायचं त्याच्यावरती. पंख्याखाली आपल्याला पाणी गाळायला ठेवायचं, नितळायला, आणि किंवा कॉटनच्या रुमालावरती हातरून ठेवायचं पंख्याखाली. ह्यातलं पाणी पूर्ण सोक झाल्याच्या नंतर आपल्याला वाटीमध्ये घेऊन ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही. आता उपवास असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये काही टाकता येत नाही. जर उपवास नसेल तर असे आपण नॉर्मली स्नॅक्स म्हणून फिंगर चिप्स बनवून खाऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण कोणतं पीठ वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकतो, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर. उपवास असल्यामुळे आपल्याला साधे सिंपल असे फक्त फ्राय करायचे आहे. फक्त मिठाचा यूज, तुम्ही इथं रेड चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता नंतर झा झाल्याच्या नंतर, किंवा लाल तिखट वगैरे. पण मी एकदम असे साधे सिंपलच केले होते. तर इथे बघू शकता मी आता ना पूर्ण गाळून घेत आहे, म्हणजे चाळणीमध्येच टाकलेले आहे, कपड्यावर वगैरे नाही टाकले, कारण गरमी पण खूप आहे, तर पंख्याच्या हवेनेच ते सुकून गेले होते, पाणी पूर्ण निथळून गेलं होतं. तर हे बघू शकता आता मी ना इथं तळायला पण टाकलेले आहेत, पण एवढं काही व्हिडिओ शूट नाही केलं आहे. बघू शकता तळायला पण टाकलेले आहे. तर तळायचे कसे आहेत, तर पहिले तळून घ्यायचे आणि नंतर परत आपल्याला थोडेसे राहतात ना, कलर चेंज होत नाही एवढा, पण नंतर तुम्हाला दाखवते मी. नंतर परत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे सर्व. पहिले बघू शकते तर बाजूला जे ताटात आहे ते पहिले फ्राय करून घेतले आणि नंतर जे काढून घेतले, नंतर जे पहिले फ्राय केलेले होते ते परत टाकले, तेव्हा असे मस्त असे लालसर असा कलर येतो. जर कुरकुरीत करायचे असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ हे करू शकता, फ्राय करू शकता, मस्त असे कुरकुरीत होतात. ते बघू शकता हे फ्राय करून घेतलेले आहेत पहिलेच, पण मला कुरकुरीत आणि थोडेसे कलर चेंज करायचा होता.
त्याच्यामुळं मग मी परत टाकले. तर परत टाकल्यावर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत तेवढे नव्हते झाले, कारण की त्याच्यामध्ये ना कोणतं पीठ वगैरे टाकलं नव्हतं, त्याच्यामुळं कुरकुरीत झाले नव्हते, नरमच झाले होते केल्याच्या नंतर. तर ठीक होते पण छान लागले. त्यांनी खाल्ले. तुम्ही हे हिरव्या चटणीसोबत उपासाच्या किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत उपासाचे किंवा दह्यासोबतही मस्त एन्जॉय करू शकता. कसे वाटले आजचे उपवासाचे मस्त असे फिंगर चिप्स, आवडले की नाही? चला तर मग या उपवासाला तुम्ही पण नक्की बनवून खा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. ते बघू शकता तुटलेले आहे थोडेसे. चला तर भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.